यशस्वी उद्योजकच्या ह्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. दिव्यांग असून सुद्धा आर्थिक स्वावलंबन शक्य आहे हे जेव्हा कोणीतरी सिद्ध करतं तेव्हा ते केवळ यश नसतं, तर ती एक क्रांती असते. सामाजिक उद्योजकतेच्या माध्यमातून ही क्रांती घडविणारी संस्था इडार्च आणि त्यामागचं विजनरी व्यक्तिमत्व डॉक्टर दिलीप देशपांडे यांची यशोगाथा आज आपण पाहणार आहोत. डॉक्टर दिलीप देशपांडे हे चार्टर्ड इंजिनियर असून त्यांनी अमेरिकेतील विद्यापीठातून School of Entrepreneurship Development and Business People या विषयात डॉक्टरेट मिळवली आहे. दिव्यांग व्यक्तींना स्वबळावर उभं राहण्यासाठी आणि रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली इडार्च या संस्थेची स्थापना त्यांनी केली. इडार्चमध्ये अंध, मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद अशा विविध प्रकारच्या दिव्यांग व्यक्ती स्वबळावर उभं राहण्यासाठी काम करतात. चाकण, पिरंगुट आणि रांजणगाव सारख्या औद्योगिक भागातील विविध कंपन्यांसाठी ते छोटे छोटे स्पेअर पार्ट बनवून विकतात. मशीनमध्ये डाय ठेवणे, स्पिंडल फिरवून डाय क्लॅम्प करणे, कच्चा माल टाकणे, व्हील फिरवणे अशी विविध कामं एकमेकांच्या सहकार्याने करून ही मुलं दोषरहित उत्पादनं तयार करतात.
अंधांची स्पर्शज्ञान, मतिमंदांची शक्ती, कर्णबधिरांची एकाग्रता आणि अस्थिव्यंगांचे ब्रेन यांचा एकत्रितपणे वापर करून त्यांच्या गटाला आम्ही कारखान्यात लागणारे प्रॉडक्ट्स मशीन्सवरती बनवण्याचं प्रशिक्षण देतो आणि त्यांच्या गटाला एक स्मॉल आंत्रप्रिनर म्हणून डेव्हलप करतो. They are earning on their own आणि त्यांना हे करण्यामध्ये खूप आनंद मिळतो आणि त्यांना असं वाटतं की मी घरामध्ये जो बसून होतो, काहीही करत नव्हतो, तो आज इथं मी प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चर करतो. क्रिएटिव्हिटीचा आनंद त्यांना मिळतो आणि त्यांचे पालक ह्या त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या उत्साहामुळे खूप समाधानी आहेत. आणि पालकांना वाटतं की जो मुलगा आमच्या घरामध्ये बोझा म्हणून होता तो आज कार्यरत आहे आणि तो काहीतरी काम करतो आहे.
इडार्चच्या माध्यमातून सुमारे वीस दिव्यांगांना रोजगार मिळाला आहे. डॉक्टर दिलीप देशपांडे यांना त्यांच्या या कार्याबद्दल अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली केंद्र सरकारतर्फे इडार्च संस्थेला राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. तसेच एकोणीसशे नव्याण्णव साली हेलन केलर आंतरराष्ट्रीय पुरस्कारानेही गौरवण्यात आलं. सामाजिक भान राखून समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे हा विचार मनात ठेवून आपण व्यवसाय केला तर निश्चितच यशस्वी होऊ शकतो, हेच डॉक्टर दिलीप देशपांडे यांच्या उदाहरणातून स्पष्ट होतं.